मी आज बनवते चण्याची उसळ. ह्या ज्या आहेत ना त्या बिया आहेत फणसाच्या, फणसाच्या बिया टाकून मी चण्याची उसळ बनवणार आहे आज. तर मी हे कुकरला लावून घेणार आहे, कारण शिजायला वेळ जाईल म्हणून. चला तर मग मी पहिलं कुकरला लावून घेते. ह्याच्यात टाकते पाणी आणि थोडंसं मीठ. हे बघा, तुम्ही बघू शकता चणे आणि या फणसाचे बी छान मस्त शिजले आहेत. आपण आता हे बनवून घेऊया. सगळ्यात आधी मी गॅस पेटवते, तेल घालूया. तेल तापलंय, कढीपत्ता टाकते, कांदा टाकूया. मी इथे एक चमचा पेस्ट टाकते. ही पेस्ट आहे, ह्याच्यात आला आहे, लसूण आहे आणि हिरवी मिरची. हे चांगलं परतून घ्यायचं. आता मी टाकते टोमॅटो, तोही चांगला परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकते.
आता मी याच्यात मसाले टाकते. हळद, थोडंसं लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला. हे मी वाटण रेडी केलंय. हे वाटण खोबरं आहे, सुकं खोबरं, कांदा, लसूण, मिरची, आलं हे भाजून पेस्ट केली याची, ते पण मी याच्यात टाकते. परतून घेऊया. थोडा वेळ झाकण करून ठेवूया. दोन मिनिटं फक्त झाकण ठेवूया. हे चांगलं परतून झालंय. आता जे मी उकडले होते चणे आणि फणसाचे बिया त्या ह्याच्यात टाकते. ह्याच्यात ते वाटण टाकलंय ते खूप थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर भाजी गोड होईल.
चपातीसोबत खाऊ शकू एवढी घट्ट करून. तर झाकण ठेवून उकड काढून घेऊ एक. बघूया झाली आहे का भाजी. झाली असेल. थोडंसं पाणी टाकलं होतं ते फक्त कमी करायचं होतं. एक उखळ यायला द्यायची होती बस. भाजी छान झाली आहे. सुगंध खूप असा मस्त येतोय. बाहेर छान मस्त पाऊस चालू आहे आणि पावसातच खायला छान वाटते भाजी. तुम्ही गॅस बंद करते. भाजी कशी झाली आहे प्लीज कमेंट करून मला सांगा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.